पुनर्विवाह मराठी कथा. आकाश आपल्या आजारी पत्नी सलोनीची मनापासून सेवा करत होता. हे पाहून त्याची शेजारीण पूजाला फार कौतुक वाटायचे आकाशबद्दल. तिच्या मनात खूप आदर होता. पण सलोनी आजारपणात मृत्युमुखी पडल्यावर पूजाच्या आकाशबद्दलचा आदरभाव संपुष्टात आला. पूजा दिल्लीच्या या नव्या कॉलनीत राहायला आल्यापासून तिचं लक्ष सतत समोरच्या फ्लॅटकडे असायचं. तो फ्लॅट तिच्या स्वयंपाकघराच्या खिडकीच्या अगदी समोर पडायचा. काहीसं गूढ पण मनाला ओढ लागणारं घर असं तिने त्याचं नाव ठेवलेलं होतं. सुमारे तीस पस्तीस वर्षाचा एक पुरुष सतत आत बाहेर करताना तिला दिसायचा. त्याची धावपळ कळायची. एक वयस्कर जोडपंही अधूनमधून दिसे. पाच सहा वर्षाचा एक गोजीरवाणा मुलगाही दिसायचा. यातूनच त्याला आणि तिला कळले होते की घरात जास्त माणसं असतात. म्हणून तिला आतुरता होती की त्या घरात असं का सतत होत असतं की एवढी धावपळ, लोकांची गर्दी, जमावड, ती जाणून घेण्यासाठी फार आतुर होती. त्या घराविषयी पूजाची उत्सुकता अधिकच चाळवली जेव्हा त्या घरात तिला एक तरुण सुंदर मुलगीही दिसली. क्वचितच ती बाहेर पडत असावी. तिचा सुंदर निरागस चेहरा आणि उन्हाळ्यातही तिने डोक्याला बांधलेला स्कार्फ बघून पूजाचं कुतूहल आणखी वाढलं. शेवटी एकदा पूजानं तिच्या दूधवाल्या गवळ्याला विचारलं, भाऊ, तुम्ही समोरच्या घरातही रतीब घालता ना? कोण कोण आहे तिथं? दूधवाल्याला पूजाने विचारलं. हे ऐकून दूधवाल्याने सांगितलं, ताई, गेली वीस वर्ष मी त्यांच्याकडे रतीब घालतोय, पण हे वर्ष मात्र त्यांच्यासाठी फार वाईट ठरलं हो. बोलता बोलता त्याचे डोळे भरून आले, कंठ दाटून आला. कसाबसा तो बोलला. कधी शत्रूवरही अशी वेळ येऊ नये असं त्याने सांगून पुला पूजाला अजून चिंतेत टाकलं. पूजाची आतुरता अजून वाढली की त्या घरात असं काय घडलं असेल की हा दूधवाला इतका दाटून मला सांगतोय. भाऊ, शांत व्हा, मी सहजपणे बोललो. पूजा थोडे अपराधी सारखं तिला वाटलं. तरीही नेमकं काय घडलं हे जाणून घेण्याची उत्सुकता तिची वाढली. दूधवाल्यालाही कुठेतरी मन मोकळं करावं असं वाटलं असावं. तो स्वतःला सावरून बोलला, काय सांगू ताई, लहानशी बाहुलीसारखी होती सलोनी. तेव्हापासून दूध घालतोय मी त्या घरात. बघता बघता ती मोठी झाली. अशी गुणी, हुशार आणि सुंदर पोर की तिला कुणीही पसंत करावे. पण तिच्यासारख्या रत्नासाठी तेवढंच तोलामोलाचं स्थळ हवं होतं. असं सांगत त्याने पूजेला अजून चिंतेत टाकलं. काय झालं असावं त्या मुलीचं? एक दिवस आकाश साहेब त्यांच्या घरी आले. स्वतःची ओळख करून देऊन म्हणाले की कदाचित सलोनीने तुम्हाला सांगितलं नसेल, पण आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि आम्हाला लग्न करायचे आहे, असं त्यांनी तिच्या आईवडिलांसमोर त्यांना सांगितले. पण पूजाची उत्सुकता अजून वाढली. काय झाले असावे पुढे सलोनीचे? आकाश साहेब स्वतः दिसायला चांगले, उच्च शिक्षित, उत्तम नोकरी, चांगलं घराणं, एकुलता एक मुलगा. अजून काय हवं होतं सलोनीच्या आईवडिलांना? सलोनीच्या आईवडिलांना एकदम पसंत पडले. त्यांनी म्हटलं, आम्हाला जावई म्हणून तुम्ही पसंत आहात, पण तुमच्या आईवडिलांना हे नातं पसंत आहे का? हे ऐकून आकाश साहेब उदास मनाने बोलले की त्यांचे आईवडील कार अपघातात दोन वर्षापूर्वी वारले. काका काकू, मामा मामी, मावशी आत्या वगैरे सर्व नातेवाईक आहेत. त्यांना हे लग्न पसंत आहे. मग काय, सर्वांची लग्नाला संमतीच ठरली होती. मग लग्न जोरातच होणार होतं असं वाटत होतं. आमच्याकडून लग्नाला होकारच आहे, पण तुम्हाला एक विनंती आहे, तिच्या आईवडिलांनी सांगितले. लग्नानंतर तुम्ही सलोनीसह इथं वरचेवर यावे. ती आमची एकुलती एक मुलगी आहे. तुम्ही दोघं इथे राहिलात की आम्हालाही एकटं वाटणार नाही. शिवाय तुमच्या रूपाने आम्हाला मुलगा मिळेल, असे सलोनीच्या आईवडिलांनी अट घातली. त्यात काय, त्यात तर त्यालाही आनंद झाला. आकाशला त्यात काही अडचण नव्हती. थाटामाटात लग्न झालं. वर्ष दीड वर्षात बाळही झाले. सुंदर असं गोंडस बाळ जन्माला आलं. मग हे तर सर्वच फारच छान झालं, पूजाने त्याला सांगितलं. तुम्हाला वाईट कशाचं वाटतंय? पूजाने आश्चर्याने दूधवाल्याला विचारलं.
दूधवाल्याने सांगतोय ना सांगतोय ना म्हणून म्हटले. एकदा दूध द्यायला गेलो तर घरात आकाश साहेब, सलोनी आणि शौर्य बाळ सगळेच बसलेले दिसले. सलोनी तर खूपच दिवसांनी भेटली म्हणताना मी म्हटले, कशी आहेस सलो बेबी? किती दिवसांनी दिसते आहेस? येत जा गं बाई, आम्हाला लवकर तुमची फार आठवण येते. असं म्हणत दूधवाला तिला सांगू लागला, तुझी पण मला नवल वाटते. काका काकीवरून माझ्याशी अत्यंत प्रेमाने आदराने बोलणारी माझी सलो बेबी काहीही उत्तर न देता आत निघून गेली. मला वाटलं लग्न झाल्यावर मुली परक्या होतात, दुरावतात. कधी कधी त्यांना सासरच्या श्रीमंतीचा गर्व होतो. मी मुकाट्याने तिथून निघालो. पण मला नंतर समजलं की सलोनीला तिच्या आजाराने थकलेला उदास चेहरा मला दाखवायचा नव्हता. एरवी सतत आनंदी असणारी, उत्साहाने सळसळणारी तिला ब्लड कॅन्सर झाला होता. हे ऐकून दूधवाल्याच्या मनात सनिशा झाली. त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. यावेळी ती इथं उपचारासाठी आली होती. तिचा ब्लड कॅन्सर थर्ड स्टेजवर होता. औषध पाणी प्रयत्नांची पराकाष्ठा चालत होती, पण गुण येत नव्हता. सगळ्यात नामवंत हुशार डॉक्टरांनाही त्यांनी दाखवलं. सलो बेबीची तब्येत दिवसेंदिवस खालावते आहे. वारंवार केमोथेरपीमुळे लांबच गोंडस केस गळून टक्कल पडलंय, म्हणून तिला सतत स्कार्फ बांधावा लागतो. कित्येक वेळा रक्त बदललं गेलं. कुठं काही कमी नाही उपचारात. आकाश साहेब तर सर्व कामे सोडून तिच्या उशीशी बसून राहतात. खूप प्रेम आहे त्याचं तिच्यावर, असं दूधवाल्याने पूजाला सांगितलं. दूधवाला ते सांगून त्या ठिकाणाहून निघून गेला. सायंकाळी विवेक ऑफिसमधून घरी परतल्यावर पूजानं त्याला सकाळची सर्व कहाणी ऐकवली. या दुःखद कथेला चांगला भाग म्हणजे आकाश एक अत्यंत चांगला नवरा आहे. सलोनीची इतकी सेवा करतोय. लग्न संस्कार पूर्णपणे भिनलेत त्याच्या वृत्तीत. नाहीतर हल्लीची ही तरुण मुले लव्ह इन रिलेशनशिप काय अन सतत भांडणं, सेपरेशन आणि घटस्फोट काय, अशामुळे नाती टिकत नसतात. ही सतत वारंवार या संसारात चाललेली चाहूल असते. एकदम तिच्या लक्षात आलं.
ऑफिसातून थक थकून आलेल्या नवऱ्याला चहा तरी विचारायला हवा. आल्या आल्या हे काय पुराण सुरू केलं तू? ती स्वयंपाकघराकडे वळली. तिचं लक्ष समोरच्या घराकडे गेलं. ती स्वयंपाकघरात आल्यावर तिचं सतत लक्ष त्या खिडकीतून त्या घराकडेच जात असते. आज तिथं बरीच गडबड सुरू होती. घरात माणसांची संख्याही वाढली होती. काहीतरी बोलणे वगैरे सुरू होते. हे पूजाने लांबूनच पाहिले. तेवढ्यात ॲम्ब्युलन्सचाही आवाज आला. पूजा एकदम स्तब्ध झाली. सलोनीला काही झालं तर नाही? तिच्या मनात सतत विचार येऊ लागले. पूजाची शंका तशी मनातल्या मनात खरी ठरली. सलोनीची तब्येत फारच बिघडल्यामुळे तिला हॉस्पिटलला हलवलं होतं. त्यांच्याशी फारशी ओळख नव्हती. तरी पूजा आणि विवेक दुसऱ्या दिवशी तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले. आकाशची तडफड बघवत नव्हती. डॉक्टरांनी हात टेकले होते. शेवटी तेच घडले. त्याच रात्री सलोनीची प्राणज्योत मावळली. हे ऐकून पूजाला धक्काच बसला. तिचं मन वारंवार त्या घराकडे आणि त्या सलोनी सलोनीकडे आणि तिच्या नवऱ्याची जी चाललेली तडफड होती तिच्याकडेच ओढून ठेवलेले होते. आणि ती मनातल्या मनात विचार करून तशीच झोपून गेली. त्यानंतर सुमारे दोन अडीच महिन्यांचा काळ उलटला. त्या घराकडे लक्ष गेलं की पूजेला सलोनीचा तो सुंदर निरागस चेहरा आठवायचा. आकाशची तडफड आठवायची. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा हे पटायचं आणि कर्तव्य कर्तव्यदक्ष प्रेमळ नवरा म्हणून आकाशचं कौतुक वाटायचं. त्या दिवशी दुपारी दोनच्या सुमारास असेल. सर्व काम आटोपून पूजा दुपारी आडवी होणार तेवढ्यात दाराची घंटी वाजली. दारात एक स्त्री उभी होती. तिला हल्लीच समोरच्या घरातून पूजानं बघितलं होतं. आमंत्रण द्यायला आली. मोठ्या मालकीनबाईंनी पाठवलं मला, असं सांगून तू ती त्या ठिकाणून निघूनच गेली. पूजा विचारच करत होती, काय आहे ये? तिला काही कळेना. आमंत्रण कशाचं? तिच्या मनात सतत विचार चालू होते. उद्या लग्न आहे, नक्की या, अशी म्हणत ती बाई त्या ठिकाणून निघून गेली. पूजा काही बोलेल विचारेल इतका वेळ न देता ती तडकन निघून गेली. बहुधा ती फार घाईत असावी असे पूजाला वाटले. पूजा तिच्याकडे लक्ष न देता घरात आली.
ती निघून गेली. जाता जाता पूजाची झोपही उडून गेली. पूजा विचार करत होती, कुणाचं लग्न असावं? कारण लग्नाच्या वयाचा कोणी तरुण किंवा तरुणी त्या घरात नव्हताच. म्हणून तिला असे सतत विचार येत होते की लग्न सर कोणाचं असावं. सायंकाळी विवेक येताच पूजाने मनातली खळबळ त्याच्यासमोर मांडली. तिला वाटलं होते की तिच्याप्रमाणे विवेकही चकित होईल, विचार करेल कुणाचे लग्न आहे. पण तसं काही झालं नाही. तो नेहमीप्रमाणे शांतच उभा होता. सहज म्हणाला, शेजारी आहेत आपले, जावायला जायला हवं लग्नाला. पण पूजाने त्याला परत विचारले, आपण तर जाऊच, पण तुम्हाला माहीत आहे का लग्न कुणाचे आहे ते? कुणाच्या लग्नाला आपण जाणार आहोत? पूजा जरा नाराजीनं विचारले. तिला वाटले विवेक तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतोय, पण तसे नव्हते. विवेकला ते सर्व माहीत होते. म्हणून विवेक तिची शहानिशा करत होता. अगं, लग्न आकाशचंच आहे, शौर्याचं तर लग्न करता येणार नाही ना, किती लहान आहे तो. सलोनीच्या आईवडिलांनीच त्यांची पण इच्छा आहे की लग्न लवकर व्हावं, कारण आकाशला याच महिन्यात ऑफिसच्या कामानं परदेशी जायचे आहे. गेले कित्येक महिने सलोनीच्या आजारपणामुळे तो हा प्रवास टाळत होता. सलोनीच्या चुलत बहिणीशीच त्यांचं लग्न जमलं आहे असं म्हणत पूजाला आश्चर्याचा धक्काच बसला. हो का? तिच्या चुलत बहिणीशीच त्याचं लग्न जमलंय, असं कसं? ती तरीसुद्धा मनातल्या मनात विचार करू लागली. हे ऐकून पूजाच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं तिला. ज्या आकाशबद्दल आदर्श नवरा म्हणून तिला प्रचंड आदर आणि कौतुक वाटत होतं, तो आकाश बायकोच्या मृत्यूला दोन महिने होत आहेत तोवरच पुन्हा घोड्यावर चढतोय. मग ते प्रेम की सेवा, ती तडफड, सगळा देखावाच होता की काय? नवऱ्याच्या आयुष्यातलं बायकोचं स्थान फक्त ती जिवंत असेपर्यंत असतं का? बायको मेली की तिचे नावही पुसून टाकायचे आयुष्यातून? मला काही झालं तर विवेकही असंच करेल का? पूजा या विचारांनी इतकी दुःखी झाली की तिचं कोणत्या कामात मनही लागत नव्हतं.
ती पटकन सोफ्यावरून बसली. दोन्ही हातांनी तिने डोकं दाबून धरलं. सगळं घर फिरतंय असं तिला वाटत होतं. ते विचार सतत तिच्या मनात आणि डोक्यात घुमटत होते. काय करू काय करू असं तिला वाटत होते. विवेकनं तिला आधार दिला. काय झालं पूजा, काय होतंय? त्याने तिला प्रेमळ शब्दात विचारले. पूजाने उत्तर दिलं, नाही, तुला धक्का बसलाय का? शांत हो बरे. अगं तुला काही झालं तर माझ्याकडे कोण बघणार? त्यांनी तिला जवळ घेत समजूत घालत म्हटलं. तसं विवेक आपल्या बायकोला जाणत होता. तिच्या मनात काय चालू आहे तिला सर्व माहिती होते. तरी तो तिला जवळ घेऊन विचारत होते व तिच्या मनातल्या जितक्या पण शंका होत्या त्या दूर करत होता. एरवी विवेकच्या या शब्दांनी सुखावणारी पूजा एकदम तडकून ओरडली, तर मग तुम्ही या आकाशसारखी दुसरी बायको घेऊन या. सगळे पुरुष मेले असेच दुप्पटी आणि स्वार्थी असतात. तिला थोपटून शांत करत अत्यंत संयमाने विवेकने म्हटले, तू उगीच डोक्यात राग घालून स्वतःची बीपी वाढवू नकोस. आकाशला सलोनीच्या आईवडिलांनीच आग्रह केला आहे, कारण आकाशला ते आपलाच मुलगा मानतात ना. त्याच्या एकटेपणाचे दुःख बघवत नाही त्यांना. शिवाय लहानशा शौर्याला आईची माया हवी आहे ना. त्यांनीच समजून घातलं त्यांना की तू लग्न कर, तुझ्या पत्नीच्या रूपात आम्हाला आमची मुलगी मिळेल. त्यांनीच पुढाकार घेऊन आपल्या पुतणीशी त्याचं लग्न जुळवलं आहे. मग तू कसला विचार एवढा करते आहेस? त्याच्या पण आयुष्याचं काही आहे की नाही त्याला? त्याचा मुलगा अजून लहान आहे. पूजाला अशी समजूत विवेकने घातली. एवढा पूजा थोडी सावरली होती. विवेकने तिला पाणी प्यायला दिलं. पुन्हा त्याच स्निग्ध शांत आवाजात तो बोलू लागला, पूजा, आयुष्य म्हणजे केवळ आठवणी आणि भावना नसतात. वस्तुस्थिती समजून घ्यायला हवी. प्रसंगी भावनांना मुरड घालावी लागते. वास्तवाला सामोरं जावं लागतं. दुःख विसरून भविष्याकडे वाटचाल करणं याला जीवन असे नाव आहे. मग मागच्या आठवणी काढून बसून भविष्याचे काय करावं त्याने? पण त्याचं सलोनीवर असलेलं ते प्रेम, ते प्रेमच होतं का अजून काही आहे? ते कायमच असेल. तिचं जे सलोनीवर प्रेम होतं ते अजूनही आहे. दुसरं लग्न करतोय म्हणजे सलोनीला विसरला असं नाही. पण सलोनी आता परत येणार नाही. पण या पत्नीस तो आता सलोनीला बघेल. ही त्याची सलोनी अत्यंत सार्थ आणि व्यावहारिक श्रद्धांजली आहे.
असं म्हणत तो पूजाला समजवत होता. पूजा आश्चर्याने परत म्हणाली, असं होय, तुम्ही समजवलेली गोष्ट मला कळते, असं पूजाने त्याला सांगितले. हे लग्न म्हणजे स्त्री आणि पुरुष एकमेकांचे पूरक असल्याचा पुरावा आहे. संसार रथासाठी दोन्ही चाके लागतात. आकाशच्या संसाराचा रथ जेवढा लवकर मार्गावर येईल तेवढं चांगलं ना? आता मात्र पूजाला आपल्या खोट्या विचारांची लाज वाटू लागली. विवेकनं किती शांतपणे आणि डोळसपणे विचार केला होता. खरोखर आकाश पुन्हा लग्न डोळसपणे विचार केला होता. खरोखर आकाश पुन्हा आता लग्न करतोय यात अयोग्य अनुचित काहीच नाही. त्याच्या प्रेमाला बेगडी ठरवण्याचा अधिकार तुला कुणी दिला? पूजानं विवेकचा चहा आटोपला. रात्रीचा स्वयंपाक व जेवण झाल्यावर ती म्हणाली, उद्या लग्नाला जाताय काय? काय कपडे घालायचे ते आताच ठरवू, म्हणजे सकाळी घाई होणार नाही. लग्नाला जायचं म्हणजे व्यवस्थितच जायचं आणि त्या ठिकाणी कोणतीही आपली कुतूहल होणार नाही. विवेकने पण दाखवलं. विवेकने पण हसवून मान डोलावली.